श्री स्वामी समर्थ. मी वैशाली, तुमचं एका नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर मी आले आहे इथं, तर गरबाची स्पर्धा आहे, म्हणजे प्रत्येक माळीला वेगवेगळ्या स्पर्धा आहे. तर तुम्हाला दाखवते बघा. हां, काळूआई आहे. आज आर्केस्ट्रा आहे इथं, म्हणजे प्रत्येक माळीला काही ना काही. आता नवव्या माळीला डान्स स्पर्धा आहे फायनल. हे बघा, इथं आहे पोस्टर लिहिलं आहे, डान्स स्पर्धा आहे नवव्या माळीला. आठव्या माळीला आर्केस्ट्रा आहे आज. सातव्या माळीला कुंकुमार्जन जादूगार आहे का. पाचव्या माळीला शिवपार्वती विवाह सोहळा. काळूआईचं मंदिर आहे बघा, आमची कुलदैवत आहे ना, ती देवीचं मंदिर आहे काळूआई, पुण्यामधलं आहे बघा. पुण्याला आलो आहे ना मी पुण्याला आली ना, तर हे काळूआई मातेचं मंदिर आहे बघा. छान. असं दिवशी लहान मुलांचा डान्स होता. दुसऱ्या माळेला संगीत खुर्ची होती. तिसऱ्या माळेला रांगोळी स्पर्धा होती. चौथ्या माळीला होम मिनिस्टरचं होतं. पाचव्या माळीला शिवविवाह, सहाव्या माळी, पाचव्या माळीला शिवपार्वती. सहावी माळमध्ये तिसरी आणि सहावी माळ एकत्र आहे ना, मग तिथं आज आर्केस्ट्रा होता सहाव्या माळीला. सातव्या माळीला जादूगर स्पर्धा होती. आठव्या माळीला आज आर्केस्ट्रा आहे. नवव्या माळीला डान्स आहे, फायनल डान्स स्पर्धा आहे. आणि त्याच्यानंतर महाप्रसाद आहे 1 तारखेला. हे बघा, ऑर्केस्ट्राची तयारी चालू आहे इथं. आणि इकडं आहे काळूआई मातेचं मंदिर आहे. ह्या ह्या पटांगणांमध्ये आता स्पर्धा होईल, आर्केस्ट्रा होईल. इकडे माझी स्वामीनी आई आली, देवीच्या दर्शनाला आलो होतो आम्ही. पोरं खेळू राहिले लहान लहान. आर्केस्ट्रा चालू होतोय आता. जालिंदरनाथ बाबा मंदिर आहे.
म्हणले का ते येणार आहे म्हणून?
सत्कार होऊ राहिला आहे.
यांना सन्मानित करते उपाध्यक्ष सागरदादा धावडे.
त्याच्यानंतर आर्केस्ट्रा आहे. ते बघा किती आहे.
मंचावर या.
भरपूर.
खुशी मुंबईकर.
कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. आहा, नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. बघून हसली गाली, I love you मला म्हणाली. अशी दीड कांड्यावर आली, अशी दीड कांड्यावर आली, माझ्या जीवाची परवड झाली. टपाल शिटा घेऊन नीटा, टपाल शिटा घेऊन नीटा, चालवली फटफटी, मी चालवली फटफटी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. मला त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
महिला मंडळ, तुमच्या पण टाळ्या होत्या गाण्यासोबत. नाचावंसं वाटत असेल तर नाचा बिनधास्त. महिला, महिला, फक्त महिला.
लई सांगू रो गोविंदा, तिनं लावली फिल्मी आता. लई झाली माझ्यावर फिदा, लई झाली माझ्यावर फिदा, मग म्हटली मला अलविदा. सपान शेवटी सपान ठरलं, सपान शेवटी सपान ठरलं, गेली निघून एकटी.
रात में मीठी मीठी बात में, ऐसी बरसात में ऐसा लगता है.
ऐसा लगता है तुम के बादल मेरे बदन को भिगो के मुझे छेड़ रहे हो, छेड़ रहे हो. ऐसा लगता है तुम के बादल मेरे बदन
पुकारा देखो, रुत का इशारा देखो, उफ ये नजारा देखो, कैसा लगता है.
ऐसा लगता है तुम के बादल मेरे बदन को भी.